नमस्कार मी कॉम्रेड राजू देसले महाराष्ट्रातील आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या सर्व गटप्रवर्तकांना आवाहन करतो की येत्या दोन जुलै रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अधिवेशनाच्या प्रसंगी आझाद मैदानावरती आपण छत्री मोर्चेचं आयोजन करण्यात आलेलं आहे गटप्रवर्तक महिनेंना कल्पना आहे की आपल्या मोठ्या संघर्षानंतर ज्या पद्धतीने राज्य सरकारने फक्त गटप्रवर्तकांना एक हजार रुपयाची वाढ केलेली आहे ती आपल्याला मान्य नाही या संदर्भात आपण सुद्धा सर्व मंत्र्यांना भेट भेटलेलो आहोत अजितदादांना भेटलो तानाजी सावंतांना भेटलो मुख्यमंत्र्यांनाही भेटलेलो आहोत आणि सगळ्यांनी सांगितले की आम्ही येणाऱ्या काळात हा जी, जी आरमध्ये दुरुस्ती करू परंतु यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील सर्व आमदारांना निवेदन देण्यासंदर्भात आपल्याला पत्र आपापल्या ग्रुपवर पाठवलेले हो आहे सर्व आमदारांना सुद्धा आपण निवेदनाची प्रक्रिया या चार पाच दिवसामध्ये पूर्ण करावी आणि दोन जुलै रोजी मोठ्या संख्येने आपण मुंबईमध्ये अजब नगरावरती सकाळी अकरा वाजेपर्यंत पोहोचायचं आहे ही लय स्वतःच्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी आहे सातत्याने राज्य सरकार घटप्रवर्तकांना कंत्राटी असून सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा देत नाही मात्र आपल्या मागच्या संघर्षातून राज्य सरकारने या संदर्भातलं मत ज्या पद्धतीने आपल्या ऑर्डर सर्व दाखवले आहेत त्यामुळे धन्यश कुमार साहेब आयुक्तांनी पत्र दिल्लीला पाठवलेलं आहे म्हणून नवीन आलेल्या सर्व खासदारांना सुद्धा आपण आपलं निवेदन देऊन हा दिल्लीतला प्रश्नसुद्धा मागे लावण्याकरता राज्यातल्या सर्व खासदारांना आपण निवेदन द्यावेत असंही मी आपल्याला व्हिडिओद्वारे आवाहन करतो कृती समितीची आपण स्थापना गटप्रवर्तकांची महाराष्ट्रातल्या चार प्रमुख संघटनांना सोबत घेऊन केलेली आहे त्याच्यात बिथिंगा झाल्या आहेत आयटकची स्वतंत्र गटप्रवर्तकांची परिषद झाली आणि त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांची राज्याची कृती समिती पण आपण तयार केलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण आपल्याला दहा हजार रुपये मोबद्दावाढीचा निर्णय त्वरित करावा कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा समावेशनामध्ये समावेश करावा या तीन प्रमुख मागण्या घेऊन येणाऱ्या काळात प्रवर्तकांचं स्वतंत्र आंदोलन आपण जाहीर केलेलं आहे या जाहीर केलेल्या आंदोलनामध्ये दोन जुलैच्या आंदोलनात मोठ्या प्रमाणे सहभागी व्हावं असंही आव्हान या निमित्ताने करतो आयटक संघटना वेगवेगळ्या संघट वेगवेगळ्या व्यक्तांना सोबत घेऊन अनेक सर्व सर्वांना न्यायासाठी भांडत असते म्हणून आपल्याकडे दुर्लक्ष होतंय असं म्हणता येणार नाही आणि म्हणून वेगवेगळ्या लढ्यामध्ये आयटकचे पदाधिकारी काम करतात कामकाज करत सहलचे काम कार्यकर्ते काम करतात परंतु गटप्रवर्तकांच्या प्रश्नावरती येणाऱ्या काळात जे काही निर्णय आपण घेतलेले आहेत त्या निर्णयाला आपण साथ द्यावी प्रत्येकाने आपल्या अन्यायाच्या विरोधात पेटून उठून मोठ्या संख्येने सर्व राज्यभरातील गटप्रवर्तकांनी दोन जुलै रोजी आझाद मैदानावरती जमा व्हावे आणि त्याच्या आधी आपण जे जे आपल्याला निवेदन देण्याची भूमिका सांगितलेली आहे पंचायत समिती जिल्हा परिषद त्याचप्रमाणे आमदार आणि खासदार मंत्री महोदय या सगळ्यांना निवेदन देऊन आपल्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया कृती समिती संघर्ष करते आहे पाठपुरावा करते आहे आपणही सर्व लढ्याला साथ द्यावी असं आवाहन कृती समितीच्या वतीने आयटेकच्या वतीने सर्व राज्यभरातल्या गटप्रवर्तकांना करत आहे जय भीम लाल सलाम जय शिवराय जय ज्योती